नमस्कार, मी डॉक्टर मेघश्री गिरीश देशमुख, शुश्रूषा हॉस्पिटल, इक्सी टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉर्नर, नांदेड इथून. आम्ही अकरा, बारा, तेरा दहा ते पाचच्या दरम्यान ऑगस्ट महिन्यात जागतिक I V F दे दिनानिमित्त एक शिबिर घेत आहोत. ते मोफत शिबिर आहे. त्याच्यात स्त्री व पुरुष वंध्यत्वाच्या रुग्णांची एकतर पूर्ण आम्ही अ, सांत्वन करणार आहोत व वेळ पडली तर त्यांची या तपासण्या सवलतीच्या दरात करून देणार आहोत. म्हणजे ते वीर्य तपासणी, सोनोग्राफी हे आम्ही सवलतीच्या दरात करून देणार. तरी तुम्ही त्याच्यात त्वरित आपलं नाव नोंदवा आणि याचा लाभ घ्यावा, जेणेकरून की पुढे त्यांना जर दुर्बीण तपासणी व टेस्ट बेबी लागलं तर त्याच्यातही काही सवलत देण्यात येईल. त्याच्यामुळे सगळ्या स्त्री वंध्यत्वाच्या रुग्णांना आणि पुरुष वंध्यत्वाच्या रुग्णांना जागतिक स्त्री I V F दिनानिमित्त हे मोफत शिबिराचा लाभ घ्या अकरा ते पाचच्या दरम्यान. आमचा नंबर आहे nine four two two eight seven four nine four nine, zero two four six two two three eight double five eight. Shushrusha hospital, ICSI test baby centre, Chikhalwadi corner, Nanded येथे. धन्यवाद.